तर आजचा व्हिडिओमध्ये मी गौरी कशा आत घेतले त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर काल गौरी आत घेतलेत आणि गौरी आत घेताना पाच बायकांना हळदी कुंकवाला बोलवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आहे माझ्या मैत्रिणीच्या घरचा, सेलममधील, Tamilnadu सेलममधील. तर मस्तपैकी दारात पाणी शिंतडून रांगोळी काढायची आहे आणि पाट मांडून त्याच्यावरती गौरी ठेवून तुळस जवळ ठेवून तुळशीबशी त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर बा छान अशी इथं पूजा करून घेतलेली आहे आणि लहान मुलींना पण सजवून घ्यायचं आहे, का तर त्यांची पावले उठवायला लागतात. तर बा डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. इथं गौरीसाठी मंडप घातलेला आहे असा छोटासा. त्यानंतर ह्या गौरी आहेत माझ्या बहिणीच्या घरच्या अहमदाबादमधील. तर तिथं मराठी महिला नसल्यामुळे त्या दोघी साथ घेतात. तर तिने ही छान अशी पूजा करून घेतलेली आहे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण. डोक्यावरती पीस ठेवून ओटी भरून मस्त केलेलं आहे. का तर तिकडं मराठी बायका त्यांच्याजवळ नाहीत कोण एरियामध्ये, त्यामुळे दोघीच घेतात त्या. महाराष्ट्रातून आपण बाहेर आल्यानंतर पण आपण आपले सण साजरे करतो, हेच मोठं आहे आपल्यासाठी. आपला रीतिरिवाज आपण नाही सोडत कुठेही गेलो तरी. तर इथं पण छान अशी पूजा झालेली आहे. तर आता आपण आतमध्ये घेणार आहे, त्यांचा गृहप्रवेश करणार आहे. तर गौराई आली सोन्या रूपाच्या पावलाने.
लक्ष्मी कशाची आहे?
कशाच्या पावलानं?
हा, लक्ष्मी कशाच्या पावलानं?
गौराई आली.
धन धन लक्ष्मी ग- गौरा काय म्हणा की गौराई आले.
धन दौलत पावलानं. गौराई आली. कशाच्या पावलानं?
द- लक्ष्मीच्या पावलानं.
गौराई आली.
कशाच्या पावलानं?
म्हणा की तुम्ही.
धन संपत्तीच्या पावलानं.
धनसंपत्तीच्या पावलानं.
संपत्तीच्या पावलानं.
गौराई कशाच्या
गौराई आली.
सुख शांती घेऊन, सुख शांती घेऊन.
पावलानं? हं.
थांबा थांबा.
हा, तुम्ही ते हा.
हे फुलं अशी टाकायची होती का? टाकायची होती. मोहर टाकायची.
गौराई आली.
कश कशाच्या पावलानं?
द- सुख शांती घेऊन.
गौराई आली.
धन दौलत घेऊन.
स- गौराई आली.
धनधान्य घेऊन.
अ, गौराई आली.
सुख शांती घेऊन.
वाजवा की पटापटा म्हणा. थांबवूच नका आता. थांबवायचं नाही. लक्ष्मी आली. कशाच्या पावलानं आली?
अं, धन दौलत घेऊन. अजून काय
गौराई कशाच्या पावलानं आली? ए म्हणा की.
संपत्ती घेऊन.
गौराई आली.
अं, धन दौलत घेऊन.
हा, गौराई कशाच्या पावलानं आली?
सुख शांती घेऊन.
गौराई कशाच्या पावलानं आली?
धनधान्य घेऊन.
गौराई कशाच्या पावलानं आली?
सुख शांती घेऊन.
गौराई कशाच्या पावलानं आली?
धन दौलत घेऊन.
हा.
गौराई आली.
शरडा मेंढराच्या पायाची.
ग- गौराई तशीच पावलानं
ओम शांती घेऊन.
गौराई तशीच पावलानं आली. वाजा घ्या डम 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 डम.
तर बघा छान असा त्यांचा गृहप्रवेश झालेला आहे. तो व्हिडिओ होता माझ्या मैत्रिणीचा घरचा आणि हा आहे माझ्या बहिणीच्या घरचा अहमदाबादमधील. तर तिने पण खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे आणि खूप छान गौरी केलेत. तर एका गौरीला तिने साडी नेसवलेली आहे आणि एकीला चण्याचोळी घातलेली आहे. आणि गणपतीची मूर्ती पण बघा खूप सुंदर आहे. ह्या गौरीला चण्याचोळी घातलेली आहे बघा तिने आणि मस्त पर्स वगैरे अडकून मस्तच केलेली आहे, वेगळी अशी दिसायला पण खूप छान दिसत आहे. तर बघा इथं सम जवळच राधाकृष्ण बसलेत बैलगाडीत, बासुरी वाजवतात, मस्तच डेकोरेशन केलेलं आहे. तर बघा बैलगाडीतून राधाकृष्ण पण आलेले आहेत आणि इथं पण डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. सात धान्य ठेवलेत भरून. आपण जेवढं डेकोरेशन करेल तेवढं छान दिसतं, पण जेवढं जमेल तेवढंच करा. असं नाही की ह्यांनी केले म्हणून तेवढं आपण पण केलं पाहिजे. आपल्या शरीर आपणाला झेपेल तेवढं डेकोरेशन करा. तर बघा इथं गौमाता पण खूप छान आहे, मस्त ह्याच्यात ठेवलेले आहे, असं डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. त्यानंतर इथं झाड आहे, त्यानंतर मोर आहे, मस्तपैकी फुलांची कुंडी आहे. तर खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्या गौरीला नेसवलेले आहे चंद्रकोर. तर हे ह्या गौरीला साडी नेसवताना पटकन झाली आणि चण्याचोळी घालताना खूप वेळ लागला. तर अशी म्हण आहे, याच्या मागचं शास्त्रज्ञ आहे की एक गौरी रुसती का तर तिला भारी घातले आणि मला नाही भारी घातलं, म्हणून एका गौरीचा मेकअप करताना खूप वेळ लागतो आणि व्यवस्थित येत नाही. का तर हे कारण आहे का तर ती रुसलेली असते, तिला चांगलं घातले आणि मला नाही घातलं म्हणून आपल्याला वेळ लागतो, अशी पूर्वीची म्हण आहे. तर बघा इथं चंद्रकोर साडी घातलेली गौरीला एकदम पटकन झालं म्हणजे तयार करून, आणि चण्याचोळी घातलेल्या गौरीला खूप वेळ लागलेला होता. का तर ती म्हटली असेल तिला घातले चंद्रकोर साडी मस्त पाच हजाराची आणि मला घातलाय दोन हजाराचा घागरा. का तर दोघींना सेमच घालावं लागतं, का तर रुसतात एकमेकी, म्हणून दोघींना सेम घेताना घ्यायचं. ही जुनी म म्हण आहे ती तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि बघा खरंच होतं असं की आपण एकीला पटकन सजवतो आणि एकीला सजवताना खूप वेळ लागतो, त्याच्या मागचं हे कारण आहे. तर बघा दोघींना केस वगैरे घातलेत, मस्तच दिसत आहेत. पर्स वगैरे घेऊन आलेत, भरपूर पर्समध्ये पैसे घेऊन आलेत त्या. आणि साधं सिंपल डेकोरेशन केले, जास्त जगमगा नाही छान वाटत, त्यामुळे साधं सिंपल भारी वाटते.
तर बघा इथं राधाकृष्ण पण खूप मस्त आहेत, एन्जॉय करत आहेत दोघंजणी. गौरी गणपतीसोबत राधाकृष्ण पण एन्जॉय करत आहेत. इथं चिमणी पण आहे बघा, चिमण्या पण एन्जॉय करत आहेत. सर्वजण गौरीच्या आणि गणपतीच्या सणाला एन्जॉय करत आहेत. आणि डेकोरेशन पण सिंपल आहे पण छान आहे. गौराई सोन्याच्या पावलांनी धनदौलत घेऊन आलेली असते घरी आणि दुसऱ्या दिवशी उभा करतात. आणि आज त्यांचं कान उघडणी असतं संध्याकाळचा, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या शेअर करेन, कान उघडणीचा व्हिडिओ. आणि उद्या दोरे घेतले जातात. तर आज संध्याकाळी कान उघडणी केली जाते गौराईंची. तर गणपतीची मूर्ती पण बघा खूप सुंदर आहे, अशी वेगळीच आहे. तर हे डेकोरेशन आहे माझ्या बहिणीच्या घरचं. कसं वाटलं नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या आहे मंगळवार, उद्या दोरे घेतले जातात आणि त्याचाही व्हिडिओ मी उद्या शेअर करेन तुमच्यासोबत. तर एक व्हिडिओ आहे सेलममधील आणि एक आहे अहमदाबादमधील, दोन्ही व्हिडिओ मिक्स करून मी तुमच्यासोबत शेअर केलेत. तर सिंपल असं डेकोरेशन आहे आणि खूप सुंदर दिसतंय. आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच तेज आहे बघा आजच्या दिवशी. दुसऱ्या दिवशी मस्त एकदम तेज असतंय. त्यानंतर आमच्या घरच्या गौराई बघा मस्त डान्स करत आहेत. तर इथं सूप घेऊन आमच्या श्रेयाचा डान्स चाललेला आहे. तर आमच्या घरच्या गौराईने पण खूप एन्जॉय केलेले आहे आणि छान छान असे फोटो काढलेत. तर बघा तिघीजण आहेत, तिघींनी खूप सुंदर अशा साड्या नेसल्यात आणि खूप मस्त दिसत आहेत तिघी पण. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
या सर्वांनी पुरणपोळी खायला. तर दोघींचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे.